घर एक भानगडी अनेक.
यायला ह्या साडभावाने एक टक्कर हाणलं या, घरामागच येऊन बसलं या. येतोय का नाही कोणाचं वैताग आलाय सारखं बोलवून बोलवून बोलून एकदा शेवटचं विचारतो. ऐ साडभाऊ, राव स्वयंपाक झालाय, चपात्या झाल्या गरम गरम.
अहो ताई, मला माहिती आहे, ह्यांना ते फोटो दिल्याशिवाय ना ह्यांनी जेवायला पण येत नसतात आणि झोपायला पण येत नसतात. निव्वळ हीच चित्र्याने करतात बघा हे.
अहो सगळं खरं आहे, पण पहिल्यांदाच येऊन पाहुण्याच्या दारात असं करायचं बरं वाटतंय का व? आणि मुलकाचं गारठं लागतंय पाठीमागं बघा.
हा, तेवढं पण आहे.
आता निलेश दाजी गेले सोमा भाऊजींना बोलवायला, पडला तर पडला त्यांचा मान.
मला जेवायची इच्छा नाही, माझा मूड नाही, मी घराकडे सुद्धा पुढे येत नसतो. मला पांड्याने फोटो दे बघितलं ना, आलेल्या मला कसा बोलला.
आव जाय गया हो, फोटोचं काय तर इकडं तिकडं होईल. तुम्ही खाणार आहे का नाही सांगा गरम गरम.
तुम्ही जेवला ना समजे? हा,
म्हणजे आम्ही येड आहे
तसं म्हणायचं नाही मला. मी निलेश भाऊ तुम्हाला सांगतो, इकडे आलोय कशासाठी, मला पांड्याकडनं फोटो घेऊन मला द्या, माझा पण अधिकार आहे. 4 दिवस त्याच्यावर, 4 दिवस माझ्या घरात फोटो लागला, काय बिघडलं?
अहो मीटिंग बसल त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, तुम्ही आधी खावायला चला.
आता किती वेळा सांगतो मला खाया नको, हातरू नको, पांघरू नको, तुम्ही जावा, मी नसतो येत. मला जेव्हा तुम्ही फोटो घेऊन याचा, मी मसनात म्हणलं तरी येतो, विहिरीत उडी टाक म्हणलं तरी टाकतो, पण फोटो घेऊन या, असं काय रिकामी येऊ नका, जेवायला आणि कुठं झोपायला बोलू नका मला, नाही जमायचं आपल्याला.
काय या साडूभाऊला खाय टकोर मॅड होऊन गेले नुसतं. ये ना बस तो बोंबलत बस.
फोटो नाही जेवायला आणि खायलाच बोलवते ते. हा
पाहुण्या रावळ्याच्या दारात असं गारट्यात थंडीत मागं बसायचं का? गारठं थोडं आहे.
हा, ते पण बरोबर आहे.
येतच असते ना बघा दाजी घेऊन सोमा भाऊजींना.
काय झालं हो, काय झालं?
काय झालं हो दाजी?
काय झालं?
काय नाही, टाका हातरून, येत नाही ती माणूस.
अयो दाजी, काय झालं तुम्हाला तरी सांगितलं असं ना, काय झालं सांगा की अहो.
येत नाही माणूस, ती लई जी चित्र माणूस आहे. असला कसला साडूभाव भेटलाय कोण आणठाव.
तुमचं पण नाही ऐकलं.
काय सारखं फोटो फोटोच करतय ती. टाका हातरून.
हे भोळ्या शंकरा हे भोळ्या शंकरा.
नसतोच जात. एकदा निर्णय घेतला घेतला, येडं बाई एवढ्या लांब मी यायला. हा, कसं पण करून त्याकडनं मी फोटोच काढणार आहे. ते कसा देत नाही बहादरा बघतो की मी पण. हे तर घराच्या मागणं उठतच नाही. चार रात्री जाऊ दे, माझा अमर उपोषण म्हणायचं.
गायला का साडू भाऊचं लय जा उघड आहे. हातरून पांघरून आणून देतो बाग म्हणलं तरी पण नाही, मटण आणि भाकरी आणून देतो म्हणलं तरी पण नाही म्हणतोय. असला कुठं साडा असतोय वे?
जन्मात असलं मटण खाल्लं नव्हतं, लयच भारी केलं तर साडभावने. असं दे तिकडं बावड्या मरा नका तिकडं घरामागं. काय त्याला रुसण्याशिवाय दुसरं येतं या लगाच. ह्यांनी काय बाहेर बडा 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 लावलाय.
काय करायचं व?
का करायचं? ही टक्कर फुटायची वेळ आली माझी. हा.
अहो ताई, तिला जिद्दी माणूस आहे.
आला का तुम्ही अजून कोणतरी मेल्यावर बसलेला का? झोपा केला का? 12 वाजून गेलेला का? मी 2 वेळा मटण खाऊन आलो का? ए पूजा टाकी हातरून.
लगा कसला तुझा भाव?
काय झालं त्याचं?
अरे किती इनवण्या केल्या, देवाला सुद्धा इनवण्या करत नाही एवढ्या इनवण्या केल्या.
हे नका मला त्याचं काहीतरी सांगू, त्याची सगळी नाटके असतात. तुम्हाला झोपायचं असलं झोपणार तर माझी मी झोपतोय. पूजा सर्व बाजूला काय त्याचं गुणगान गाते मायापाशी. तर एकतर कटाळून आलोय, मटण खाल्लंय मस्त पैकी. मटण मात्र भारी झालं बरं का. आईच्या गावात बसा तसंच बोंबलत त्या बावड्याचं गुणगान मायापाशी गातात. आईला मच्छर लय चावतात.
होय प्रियंका ताई, सोमा भाऊजींची खोड तुम्हाला माहिती असेल की?
त्यांची खोड होय अगं मला माहिती आहे, पण माझ्या ध्यानातच नाही. बरं झालं तुम्हाला आठवण करून दिली.
काय आहे?
अहो ताई, आमच्या दोघा नवरा बायकोची भांडणं झाली ना, ते असंच उपाशी पोटी राग वैताग झोपतात.
मग काय करता तुम्ही हो?
काय नाही, त्यांना भूक लागली ना घरातून टोपलं हुडकतात आणि जे टोपल्यात काय असेल ना ते खात बसतात. ही त्यांची सवय आहे बघा.
होय ग, मटणाच कालवण किती आहे?
हा. अर्ध पातेल आहे की.
बाजरीच्या भाकरी
चार आहे त्या.
आणचा जा, ठेवू आपलं उशाला इथं आणून. वैता घेऊन गेलाय, रात जागवत बिना कामाची बसायची या.
बरं आता आणते.
आणचा लवकर.
आईला मच्छर लय चावतात.
असली आयडिया कधी सांगायचा?
अहो दाजी, माझ्या लक्षातच नव्हतं की.
आणलं का?
कुठे ठेवू?
ठेवू त्या कोपऱ्याला तर. चट भूक लागली का मनान खातय.
खात्याला तरी नाही येऊन.
अहो खात्यात नका तुम्ही काळजी करून, झोपा आता.
झोपा. I I I I I I I.
बरं झालं बया, अर्ध पातेलं मटण, चार भाकरी राहिल्या म्हणून. चढ दाजीला भूक लागल्या येऊन खात्याला. झोपती बाया मी, कटाळा आलाय.
आईला लयच अवघड होऊन बसलंय. ह्या साडूचं बघाव तर त्याला राग येतोय, त्या साडूचं बघाव तर ह्याला राग येतोय. बरं झालं ते प्रियांका वहिनीनं तर त्याची खोड सांगितली, नाहीतर काय रात जागवायची वेळ आली असती नुसती.
बाई, जोपर्यंत ह्यांनी येत नाहीत आणि ते भाकरं कालवून खात नाहीत तोपर्यंत मी तरी कशी झोपणार? ह्यांच्यावर लक्ष ठेवून राहते आता.
मच्छर फोडून खाल्लं तर यायला सकाळ. किती वाजले आता? आहे का कोणाला काळजी माझी? ही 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 वेळ या पांड्यामुळे आली. या म्हातारीचा फोटो दिला म्हणून मरतोय 4 दिवस माझ्याकडे.
काय बाई, भाऊजींचा फोटो जीव अडकलाय कुणास ठाऊक. सारखं फोटो फोटोच करतात पाहुण्यांच्या दारात आलंय तरी. काय तर भानगड दिसते.
ए अगं झोप की. कवर कानापाशी बडा बडा गोंग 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 ते मच्छर गोंगल्याने गोंगती. हा काय मागच्या जन्मी वटवाघूळ होती काय एवढं रातचं जा पड की गप. जाऊन ती चर्चा चर्चा झोप.
थंड वाजायला लागले त्याच्या आईला सकाळ. सामसूम झाले, कोणाचाच आवाज ये नाही. मग झोपली वाटतंय खाऊन पिऊन ही. त्याच्या आईला सकाळ. शेवटी ह्याने मला फोटो दिलाच नाही. म्हातारे उराव घेऊन नाचतोय समधेकडे, इकडं फोटो घेऊन आलाय. हा, आणि मी पण असा ग बसतोय तेव्हा फोटो घेतल्याशिवाय पर्यायच नाही, इथलं 1000 रुपये काढल्याशिवाय.
बया, मला तर बघत बघत डुकलाच लागला की. पण ह्यांनी जेवायला आलं का नाही काय माहिती. मटणाचं कालवण आणि ते चार भाकरी एकदा चेकच करते मी आता. बया, हे मटणाचं कालवण अर्ध पातेलं तसंच या. बया, ह्या चार भाकरी पण तशाच आहेत. म्हणजे ह्यांनी अजून आलंच नाही तर. आता मीच जाते आणि ह्यांना बोलवून आणते.
कोणाला काळजी नाही माझी. गार लागतंय, भीती पण वाटते, वाघ फिग यायचा फियचा खायचा मला लय महागात पडन ही साडी मला त्याच्या आईला सगळा. गार लागायला लागलं की रे अजून रात उजळायची नाही. किती काय झालं ह्यांनी तुम्हाला सांगतो, मटणं चारू नाही तर कोंबड्या चारू, मी माझ्या निर्णयावर ठाम या. मी जेवत पण नसतो, इथनं उठत पण नसतो, सकाळ आंघोळ सुद्धा करत नसतो मी. गार पण लागतंय त्याच्या आईला. सकाळ मग अशी बायको पांघरून देत होते तेव्हाच घ्या पायत होता. झोपतो आता येतच.
उलट्याचं झोपल्या तिकडे येऊन काय कळा नाही ह्यांचं. किती थंडी वाजते, काय काळजी बिळजी आहे का ना स्वतःच्या जीवाची काय माहिती. अंधार अंधारचं झोपलं. होय हो. ओ उठा की.
हा फोटो फोटो हा.
अहो काय होतंय तुम्हाला? एवढं काय झालंय तुम्हाला घाबरा फोटो फोटो करताय?
तू कशाला आली आता इथं?
अहो सगळेजण झोपल्यात, म्हणलं चार घास खाता ना तुम्ही. बाजरीच्या भाकरी चार आणि मटणाचं पातेलं अर्ध पातेलं आहे, त्यात रव बिव सगळं आहे, म्हणून तुम्हाला उठवायला आल्या. अहो काळजी.
तू तू चालते हो, चालते हो तू उठ.
अहो तुम्ही चला आधी, जेवलात तरी का तुम्ही?
अगं हे बघ प्रियंका, मला जेवायचं नाही, मला हातराय पांघराय नको, मी ठाम निर्णय घेतलाय.
काय फोटो फोटोच करताय हो सारखं, काय एवढा जीव गुतलाय का तुमचा?
अगं येड्या फोद्या माझ्या, तुला अक्कल हाय का?
हा
अगं ती फोटो भेटला तर म्हातारी आपल्याला खजिना सांगन. अगं मोठं होण्यासाठी लय लोकांनी कस्ता खाल्ल्या आणि हे दोन रात्री मी पाठीमागं झोपलो म्हणून मरत नाही प्रियंका. मोठं व्हायचं असेल आपल्याला तर तुला सांगतो, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, कळलं का? हा पिल्या, चल उठ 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 उठ, नाही तर हाणेल तुला.
नाहीतरी कधी कोणाचं ऐकलंय का ह्या माणसाला? अहो अहो जाते
उठ, पळ, हो तिकडं चालते, झोप. तुला कोणी आजार झालं पुढलंच बोलती लय. हो की
मी पण नुसते झोपत मग तुम्ही येत नाही तवर.
हा झोप झोप तिकडं. हो आले मला सांगा समजी झोपल्या तर चला जेवायला, कोण नाही बघाय. यायला सगळं ही पांड्याने वेळ आणली माझ्या. मी पण पट्ट्या बादऱ्या असा आहे, हा फोटोच घेणार, सुट्टी देतोय म्हातारी सकाळ कसा फोटो देत नाही बघतोच मी. इथं झोपणार समाधी का इथं जिवंत होय ना माझी. हा इकडं नको बा, भ्या वाटतंय या, गार पण लागते आहे झालं. गेली का?
हाड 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 च्या आईला सका हाड. काय खाऊन गेलं बरं कुत्र लका? हे टोपलं भोगलं कोणी आणून ठेवलं इकडे पायथ्याला? अरा रा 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 रा, मटणाचं भोगलं, भाकरी. च्या आईला सकाळ चार भाकरी होत्या तेवढ्या पण खाऊन गेलं की र कुत्र, आणि मटण पण खाऊन गेलं सगळं. आपण पायथ्याला. हा बरोबर, हा सगळा कारभार वहिनीनच केला असेल, कारण तिकडे बावड्या उपाशी बसलाय ना, आणि त्याला सवय आहे, सगळी झोपली की यायचं आणि टोपलं उचकायचं आणि खायचं. आता काय लय कंड ह्याला रुसायचा, आता ह्याचा कंड जिरावतो. आता काय करतो, बावड्याचं नाव आणि कुत्र्याचं गावच करतो, सगळं व्यवस्थित असंच झाकून ठेवतो. बावड्यावरच नाव आलं पाहिजे बघ त्याने खाल्लंय म्हणून. सगळं व्यवस्थित ठेवतो. असं सांडलेलं काय करू? लय रुसतो काय करू जाऊ ना आता, मर म्हणाव रातभर उपाशी. हा चार भाकरी होत्या की र, त्या चार भाकरी खाल्ली असंच नाव येईल ह्याच्यावरती. बघलं बर रसान मटण मर तसाच. कोण बघितलं नाही ना.
मी पण असा बहादर आहे आता, बाजार लय बघितलं ह्याचा अंत, आता ग बसून जमणार नाही. आता सारी झोपली असत्याने फोटो ठेवून ठेवून ठेवणार कुठं? उशालाच घेऊन झोपला असेल ना. हा लय मच्छर चालू यायला सगळं. आता काय करतो, जातो आणि डायरेक्ट म्हातारीच उचलतो, म्हणजे कसं फोटो बघतो कुठं ठेवून ठेवून ठेवणार आहे. उशाला तर असन, नाही तर पूजा पशी तर, नाही तर गाडीत बघतो. चला गपचूप जातो, झोपली असते सगळे. हा कशी झोपल्या ती निवांत खाऊन पिऊन, आणि ती पण उशाला मटणाची पातेली भाकर घेऊन. हा हाय का माझी काळजी कोणाला? जाऊ द्या. आता काय करतो, पहिले म्हातारी उचलतो, कुठं ठेवून ठेवून ठेवणार आहे फोटो.
मी तर काय ह्यांचा विचार करू. कुठं ठेवला आहे तर? कसा झोपलाय? अयो. कुठं ठेवला रे बाबा म्हातारीचा फोटो? हा? म्हातारी उराव घेऊन गाडीत फिर, संगट गीत फिर, आता झोपताना पण जवळ घेतली. हा? मटणाची पातेली भाकरी घेऊन असा कसा वसाळा मटणाला र. किती खातो? झोपेत पण खातो का आता? कुठं ठेवला फोटो आहे? लका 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 लका, हे तर कोण आहे? बायको झोपली काय? कुठं ठेवला फोटो? काय गाड्या अवघड आहे. म्हातारीचा फोटो कुठं ठेवला ह्याने? असं ते आता जातो मी. अय, लका लका. बायको उठली वाटतं, बघितलं मला. I, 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 I.
जेवण केलं का नाही तेच बघते आता.
रुसणं काय सुखाचं नाही.
बया, ह्यांनी चालतं वाटतं, सगळं जेवण करून व्यवस्थित झाकून पाकून ठेवलंय अजून. बया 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 बया, अर्ध पातेलं मटणाचं कालवण खाल्लं चाटून पुसून कुत्र्याच्या वरच ते पण अजून. भाकरी भाकरी चार भाकरी होत्या, चार भाकरी खाऊन पण सगळं झाकून नीटनाटकं ठेवून गेला ते. मला तर लय आनंद झालाय. मी तर आता काय करते, पूजाला उठवते. मला काय आनंद गगनात काय मावाना.
नाही, जेवणार नाही मी. नाही म्हणजे नाही, मला जेवायचंच नाही. एकदा निर्णय घेतला ना, तिकडे मटण करू नाही तर कोंबड्या शिजू, जेवणार नाही मी.
अगं उठकी, अगं ह्यांनी आलत, जेवण करून गेलं.
जेवण करून गेलं?
हा.
मी म्हणलीच होती मागाशी, भाऊ जेवण खाऊन जाते. बरं झालं खाऊन गेलं.
होय अगं, तुझंच खरं झालं. अगं अख्खं खाल्लं, थोडं सुद्धा काय ठेवलं ना.
अख्खं खाल्लं?
हा.
थांबा, मी बघून येते.
चल आपण बघू, तुला दाखवते. हे बघ, हो हो.
अयो. बरं झालं भाऊजींनी सगळं खाल्लं, भुकेजलं असतं नावलंय.
होय अगं, तुझंच खरं झालं. आणि मग भाकरी तर काहीच नाही, तुकडा पण नाही ठेवला.
अयो, बरं झालं खाल्लं सगळं ते. चला, मी जाऊन झोपते, मला लय झोप लागली.
हा बरोबर, चल.
तुम्ही पण झोपा आता. ऐ गं.
हा, तुम्ही माझ्या उघड्या डोळ्याने बघितलं बावड्या उठून सगळं खात होता चाटून पुसून.
काय? साडू भाऊ
सगळ्या भाकरी हादाडल्या, पातीला चाटून खाल्लं कुत्र्यासारखं.
बया काय का म्हणेना, कुठं का झोपना तर दाजी, पण उपाशी झोपलं नाही तर का पोटाला खाल्लं, समाधान वाटलं मला.
हा हा खाल्लं ना,
हा खरंच भाऊजी ह्यांनी आलत, मी बघितलं.
हालत ना,
मी ज्या टायमाला टोपल्यात बघितलं ना तेव्हा चार भाकरी होत्या आणि अर्ध मटणाचं पातेलं होतं.
हो होत ना.
तेवढं सगळं त्यांनी खाल्लं. आणि त्यांनी तिकडं बाहेर जाताना घराच्या मागं माझ्या पायाला धक्का लावून गेला, मी त्यांच्या मागं गेले बघायला.
म्हणजे बघा मी काय खोटं बोलतोय का? खोटं बोलतोय का? खोटं?
होय हो.
हा
मी पण प्रियंका ताईंनी मला रातचं उठवलं होतं तेव्हा मी पण बघितलं होतं, चार भाकरी होत्या, अख्खं टोपलं पातेलं मोकळच होत.
होय होत्या ना, खाणारच की यार, ते वसाळा हावऱ्या बोड्याच आहे.
खरंच.
हा
साडूभाऊची खोड आज मला कळाली.
काय
नाही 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 म्हणायचं आणि पहिलीच हाणायचं. बघा की चार भाकरी आणि अर्ध पातेलं मटण होतं, पण पाक सुपला सापच केला.
आतल्या गाठीच आहे ती.
खरंच की राव, असला कुठं साडू असतो काय?
उठतंय का उठतंय कसं मटण सुस्ताव त्याला. 11 वाजले की तरी गांडवून पुढचून झोपलंय बघा की.
पसारलंय तिथं.
हा भुका नसतं खाल्लं तर पहाटच कुत्र्यावर ओळ असतं भुका झाला असं.
पण काय ग म्हणा, आपल्या मसाल्याची टेस्ट जिगळे बायको ना.
हा मग हा
खरंच बया बया, माझ्या हाताला एवढी चव आहे का हो?
अगं तुझ्या हाताला चव नाही, मसाल्याला चव आहे तुझ्या.
बर बर, कशाला का चव असा ना. तुम्ही एक काम करा, त्याला उठवा त्या रान जनावराला आणि घरी हाकलून द्या. आणि तेवढं मला एक ताट वाढा जरा. हे तर काय राहिलं ना आतमध्ये ठेवलं का मध्ये शेका पॅकाट बिकाट काय? हा नाही, त्याला उठवा आधी, उठा उठा. हो वहिनी जावा की, जा तुमच्या नवऱ्याला उठवा की. हा पसारलं तिकडे रान जनावर इकडं. हो मस्त आता झोपलं खाऊन बघा ना काय हाय का, हाय का काय तर हाय का काय पाय का टोपल्याच्या पाय लावा काय?
पाक संपवलंय, खलास केलंय पाक, काय सुद्धा ठेवलं नाही.
हा का चाटून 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 खाल्लंय.
बर आईला साडू म्हणजे साडू रगेल ज्या साडू.
चार भाकरी कुत्र्याच्या अवलाद असले चार.
अरे दिसतोय तर काय, हाड
माझ्या माझ्या हाताला चव आहे हो.
हा अव अंग बोकडाचं खाणं लाकडाचं.
चिप्पडा दिसतोय नुसतं असं हाणल्या राव थांबून.
हा
घरे भानगडी अनेक.
वाईट वाईट.